आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली आदित्य हॉस्पिटल सांगली ई एस आय आय एस ई एस आय सी राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली कल्याणमध्ये मोठा अनर्थ टळला विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस पोलिसांनी थांबवली रस्त्यावर बस वेडीवाकडी जात असताना वाहतूक पोलिसाला आला संशय बसचालक मध्यधंदा अवस्थेत चालवित होता बस बसमध्ये होते सव्वीस विद्यार्थी उल्हासनगरातून विरारला जात होती बस वाहतूक पोलीस सुरेश पाटील यांच्या सतर्कतेमुळे वाचले सव्वीस विद्यार्थ्यांचे प्राण खासगी बस चालक दारू पिऊन गाडी चालवत होता फुटबॉल स्पर्धेसाठी विरारला जात होती बस माननीय डी सी पी श्री पंकज शिरसाट सर यांच्या आदेशान्वये सध्या ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे त्या अनुषंगाने प्रत्येक पॉईंटवर अंमलदार नेमलेले असून त्यांना सूचना दिलेल्या आहेत की दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या का कारांच्यावर कारवाई करायची आहे त्या अनुषंगाने आज सायंकाळी सुभाष चौकात सुरेश पाटील म्हणून पोलीस हवालदार ड्युटीचं असताना एक बस वेड्यावाकड्या पद्धतीने जात असताना त्यांना आढळून आली म्हणून त्यांनी ती बस थांबवली बसच्या ड्रायव्हरला नाव विचारलं असतं त्याचं तोंडाचं त्यांना नाव सांगताना तोंडाचा वास आला त्याचा दारू पिल्याचा म्हणून बस बाजूला घेतली आणि बसमध्ये जाऊन पाहिले असता बसमध्ये एकूण सव्वीस विद्यार्थी लहान लहान मुलं आहेत सात आठ दहा वर्षाची मुलं आहेत ती मुलं जग्गू अकॅडमी फुटबॉलची अकॅडमी आहे उल्हासनगरला मार्फतीने खाजगी वाहनाने ते विरायला चालले होते फुटबॉल खेळण्यासाठी तर आमच्या हौदारांनी बा गाडी बाजूला घेतली विद्यार्थ्यांना सांगितलं की गाडी पुढे जाणार नाही हां तुमच्या ड्रायवर खूप दारू पिलेला आहे मोठा अपघात होऊ शकतो त्याच्यातून मोठी कॅज्युलिटी होऊ शकते कधी गाडी आम्ही दुर्गाडी चौकीला जमा केलेली आहे विद्यार्थ्यांना पर्यायी व्यवस्था करून दिलेली आहे घरी जाण्यासाठी आणि ड्रायव्हरवर ड्रंक अँड ड्राईव्हची केस करण्यात आलेली असून बसच्या मालकाला बोलवण्यात आलेलं आहे व पुढील कारवाई करीत आहोत